तुमचा कोणताही मित्र जर का सांगली, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यामधील जर का मूळचा असेल आणि तो जर का क्लास वन किंवा क्लास टू ऑफिसर असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे मनापासून स्वागत करतो. तर आजचा जो बायोडाटा आहे तो मुलीचा आहे आणि आपण या मुलीची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्मवर्ष आहे एकोणीसशे नव्याण्णव. उंची मुलीची पाच फूट सात इंच आहे. अतिशय चांगली अशी मुलीची उंची आहे. रंग मुलीचा गोरा आहे. मुलगी दिसायलाही सुंदर आहे. मुलीचं शिक्षण हे इंजिनिअरिंग फील्डमधून झालेलं आहे आणि मुलगी आता सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जॉबला आहे. क्लास वन ऑफिसर मुलगी आहे. मुलगी सध्या बँकेमध्ये जॉब करत आहे. मुलीच्या कुटुंबात आई, वडील आणि भाऊ असा त्यांचा परिवार आहे. मूळ ही मुलगी सांगली जिल्ह्यातील रहिवासी आहे. त्यांच्या अपेक्षा काय आहेत त्या पण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याचा फायदा तुम्हाला हा होतो की आपण जे व्हिडिओज अपलोड करतो त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येतं आणि लग्न जुळण्यासाठी तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. त्यामुळे आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. त्यांची सर्वात पहिली अपेक्षा आहे की मुलगा हा क्लास वन किंवा क्लास टू ऑफिसर असावा. मुलाचं मूळचं गाव आहे सांगली, कोल्हापूर किंवा सातारा या जिल्ह्यामधील असावं आणि मुलाचे जन्मवर्ष हे जास्तीत जास्त एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत असावं. त्यामुळे तुमचा कोणताही मित्र जर का शहाण्णव कोळी मराठा कास्टमधील असेल, क्लास वन किंवा क्लास टू ऑफिसर असेल आणि या जिल्ह्यामध्ये राहत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. आणि असंच आपल्याकडे भरपूर मराठा समाजातील उच्च शिक्षित मुला मुलींची स्थळे असतात. त्यामुळे तुमच्या ओळखीचा कोणीही जर का मराठा समाजातील असेल आणि लग्नासाठी एक चांगलं विश्वसनीय विवाह केंद्र शोधू इच्छित असेल तर आठवणीनं शिवराज मराठा विवाह केंद्राची माहिती त्यांना नक्की द्या. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.